राजकीयरित्या महाराजांचं नाव घेऊन स्वतःची राजकीय पोळी भाजणारी ही जी काही मंडळी आहेत यांनी या गोष्टींचा वारंवार विचार केला पाहिजे.
हम्म.
आपल्या राष्ट्रीयकृत बँका या ओझ्याखाली इतक्या दबलेल्या आहेत, तर आत्ता महाराष्ट्राला त्यांची जी देयक आहेत तेच भागवणं अवघड झालंय.
हम्म.
तर शेतकऱ्याचं कर्ज माफ करणं किंवा होणं हे तेवढंसं सोपं राहिलेलं नाही. याच्या अगोदर सुद्धा अबू आझमींनी अशा पद्धतीचे राजकीय स्टंट तर विधान भवनामध्ये केलेले आहेत. समाजवादी पार्टी ज्या समाजाच्या मतांच्या पुरस्कृत गोष्टींवरती चालते, तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पक्षाध्यक्षांना भावणार आहेत.
नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक राज्य लोकतंत्र. आठवड्यावर बोलू काय या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आता आपल्यासोबत पुन्हा एकदा गणेश सर आहेत, त्यांच्याशी आपण आठवड्याभरात ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यावरती आपण पुन्हा चर्चा करणार आहोत. सर नमस्कार. पहिलं तर सर तुम्ही सुरुवातीलाच आठवड्याच्या एक संपादकीय लिहिलं होतं, त्यामध्ये तुम्ही विजेवरची जी गोष्ट आहे ती मांडली होती.
नमस्कार.
महाराष्ट्रात वीज कमी पडते असं सरांनी त्यांच्या लेखातून मांडण्यात आलं होतं. ग्रामीण भागातलं त्या ग्रामीण भागात सध्या त्याचे काय परिणाम होत आहेत हे देखील तुम्ही त्या त्यामध्ये मांडलं होतं. कसं पाहताय सगळ्या गोष्टी आणि काय म्हणणं आहे तुमचं एकंदरीत यावर?
याच्यामध्ये महत्त्वाचं असं आहे की आपल्या महाराष्ट्राचं वीज धोरण अजून संपूर्ण महाराष्ट्राला घेऊन हे आखलं गेलेलं नाही आणि त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या टेक्निकल असतील किंवा कमर्शियल असतील किंवा त्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला असतील, तर हे महाराष्ट्रामध्ये एक विजेचं धोरण आखलं गेलं पाहिजे.
हम्म.
आज कित्येक वर्ष झालं आपण पाहतोय की ग्रामीण भागाला जितकी गरजेची आहे तितकी वीज देण्यात येत नाही आणि त्यानंतर ते ग्रामीण भागावरतीच त्या गोष्टीचं खापर फोडण्यात येतं की तिथलं जे देयक आहेत ते शेतकरी भागवत नाहीत आणि मग काही मोजक्या शेतकऱ्यांच्या त्या न देयकामुळे पूर्ण काही मोठ्यात मोठ्या ग्रामीण भागाला आणि त्या तिथल्या शेतीला हा या गोष्टीचा परिणाम भोगावा लागतो.
बरोबर. हम्म.
तर आपल्या शासनाने सगळ्यात पहिलं वीज देण्याच्या अगोदर एक विजेचं धोरण आखलं पाहिजे, ज्या विजेच्या धोरणामध्ये देयक म्हणजे त्याला धरून शिस्त आणि जी काही आपल्या विजेचे वीजधारक असतील त्या लोकांना घेऊन त्या ग्रामीण भागात की आम्ही दहा तास असेल बारा तास असेल एवढी आम्ही वीज देऊच, अशा पद्धतीची धोरण आखण्याची फार अत्यंत गरज आहे.
हम्म. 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 सरकार या वीज पूर्ततेला कमी पडते असं तुम्हाला वाटतंय का?
सरकारी
सरकार या वीज पूर्ततेला कमी पडते असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये जी वीज खप होते किंवा जी लागते त्याच्या आत्ताच्या वेळेला जर गणित केलं तर पासष्ट ते सत्तर टक्केच वीज आपण बनवतो. उरलेली वीज आपण काही कर्नाटककडनं आणि काही गुजरातकडनं आपण घेतो, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
आता आपले जे ऊर्जा मंत्री आहेत, आपले मुख्यमंत्रीच आपले ऊर्जा मंत्री आहेत, तर त्यांनी नवीन म्हणजे सोलार असेल किंवा तुमचं विंडमिल असेल, अशा पद्धतीतनं त्यांनी एक नवीन वीज धोरण आखले. पण त्या विजेला अजून उपयोगात यायला बराचसा काळ लागेल, कारण की हे पॉलिसी लेवलला आहे. काही जे प्रोजेक्ट्स आहेत ते रन होत आहेत, ते इन्फ्रा लेवलला आहेत. तर त्या गोष्टीला ती विजेची पूर्तता व्हायला आपल्याला पस्तीस टक्के आपला जो गॅप आहे तो भरून काढायला किमान अजून सात ते आठ वर्ष लागू शकतात.
पण सर आपण बघतो की याचा ग्रामीण भागात जास्त फटका बसतो. म्हणजे दिवसभर आता गरमीच्या दिवसांमध्ये लोक उन्हाळ्यात, कडक उन्हाळ्यात काम करून येतात. आपण बघतो की शहरी भागातली माणसं ए सी किंवा फॅन अशा सुविधा वापरत असतात. पण ज्यावेळेस ग्रामीण भागातले शेतकरी मजूर काम करून घरी जातात त्यावेळेस त्यांच्या घरात जेमतेम एखादा फॅन असतो, पण त्याच्याही त्यांना हवा भेटण्याचं त्या मग हे भेटत नाही, सुख भेटत नाही. कसं वाटतं तुम्हाला?
आता त्याच्यामध्ये ह्या गोष्टीसाठी मी जे सुरुवातीला बोललो, आपलं वीज धोरण, वीज धोरणाची जोपर्यंत आखणी होत नाही तोपर्यंत ग्रामीण भागामध्ये तुम्हाला तुम्हाला लागणारी वीज मिळणं थोडंसं अवघड आहे आणि ते येणाऱ्या काळात अजून अवघड होऊ शकतं, तर वीज धोरण आपण नाही आखलं तर.
ठीक. सर, आता सध्या अर्थसंकल्प अधिवेशन सुरू आहे. अनेक गोष्टी या अर्थसंकल्पात येत आहेत, बाकीच्या गोष्टी जास्त मांड मांडताना दिसत आहेत. पण तिकडे दुसरीकडे आपण बघतो की जे शेतकरी डोळे लावून बसलेले आहेत सध्या की सरकार आमचं कर्जमाफी करेल, लाडक्या बहिणी डोळे लावून बसलेत की आमचे एकवीसशे रुपये होतील. तर या सगळ्या गोष्टींची अजूनपर्यंत तरी काय अर्थसंकल्पात मांडणी केलेली दिसत नाही आपल्याला. कसं बघताय सगळ्याकडे?
त्याच्यामध्ये सनीजी, आपण वारंवार हा मुद्दा या चर्चेत आलेला आहे, आपल्या दैनिकातही आपण छापलेला आहे की ज्या पद्धतीने आत्ता दिल्लीतनं आपले माननीय महामहिम पंतप्रधान म्हणायचे कुठल्याही गव्हर्नमेंटनी कुठल्याही गोष्टी फ्रीमध्ये वाटू नयेत, त्याला रेवडी कल्चर त्यांनी नाव दिलं होतं.
हो. हम्म. हम्म.
तसंच तीच परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये.
हम्म.
लाडकी बहीण योजनेचा जो काही ओझं या आर्थिक पूर्ण घडीवरती येऊन बसलंय ते निघणं सोपं नाही.
हम्म. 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 बरोबर आहे.
आणि जे काही आपल्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरती ज्या पद्धतीचे आर्थिक धोरणं आखली जातात, आपल्या राष्ट्रीयकृत बँका या ओझ्याखाली इतक्या दबलेल्या आहेत, तर आत्ता महाराष्ट्राला त्यांची जी देयक आहे तेच भागवणं अवघड झालंय.
हम्म. हम्म.
तर शेतकऱ्याचं कर्ज माफ करणं किंवा होणं हे तेवढंसं सोपं राहिलेलं नाही.
काय वाटतं एकंदरीत आता महायुती सरकार बहुमतासह सत्तेत आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण एकंदरीत काय वाटतं की बाबा ही आश्वासने जी सरकारने महायुतीपूर्वी दिली त्यांचा त्यांना फायदा देखील मिळाला हे आपण पाहिलेलं आहे, पण याची पूर्तता सरकार कधीच्या काळापर्यंत करेल किंवा काय, असे सगळ्यांचा प्रश्न येतोय.
नाही, याला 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 आपले अजितदादा जे आर्थिक त्यांच्याकडे अर्थ खातं आहे, या गोष्टीला त्यांनी सगळ्यांनी कितीही आव आणला तरी याला आर्थिक शिस्त लागते, पैसे लागतात आणि पैशाचं काम फक्त पैसे करतात.
हा.
शेतकऱ्यांना असेल किंवा बाकीच्या इतर योजना ज्या त्या लाडक्या बहिणींच्या ओझ्यापायी दबलेल्या आहेत, तर मला म्हणजे आणि बऱ्याचशा अर्थतज्ञांनी त्याच्यावरती मतं दिली आहेत की त्याच्यावरती लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या लांबणीवर पडण्याची संपूर्णपणे त्याच पद्धतीचे निष निकष किंवा त्या पद्धतीची परिस्थिती आपल्याला दिसते.
म्हणजे अजूनपर्यंत असं सध्या म्हणजे चर्चा अशा सुरू आहेत की महायुती सरकारचे ज्यावेळेस शेवटचे दिवस येतील, म्हणजे हे सरकार पूर्णपणे संपण्याच्या वेळेस येईल, म्हणजे पाच वर्षाच्या जवळपास पूर्ण करेल, हा, तर त्या त्याच्या आसपास या योजना किंवा सरकारांचं कर्जमाफी या गोष्टी त्यावेळेस सरकार करेल अशा सगळ्यांची चर्चा सुरू आहे.
पूर्ण करेल, पूर्ण करण्याच्या.
तुम्हाला वाटतं का असं काय होईल?
आत्ताची परिस्थिती पाहता सरकारला नवीन योजना आणणं, नवीन कर्जमाफी करणं हे कठीण आहे. हा फक्त घोषणापुरती कागदावरती घोषणा एखादी ते करू शकतात, पण ती घोषणा सत्यात किती उतरती हे औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि इलेक्शन जवळ आल्यानंतर जसं यावेळेस त्यांनी लाडकी बहीण आणली, त्यावेळी राज्याची आर्थिक घडी काय म्हणती ते त्या त्या वेळेचे प्रश्न आहेत. पण आत्ताच पाच वर्षानंतर काय होणार याचं भाष्य करणं थोडंसं राजकीयरित्या कठीण आहे.
सर, आता सध्या जो मुद्दा आहे सगळ्यात महत्वाचा, म्हणजे अर्थसंकल्प अधिवेशन असताना सुद्धा विधानसभेत हाच मुद्दा उचलून धरला जात आहे की अबू आझमींचं जे वक्तव्य आहे औरंगजेबांबद्दल, त्याबद्दल तुम्ही एकंदरीत कसं बघता?
तो एक फार बेसिक आहे, तो राजकीय स्टंट आहे. याच्या अगोदर सुद्धा अबू आझमींनी अशा पद्धतीचे राजकीय स्टंट तर विधान भवनामध्ये केलेले आहेत. त्यावेळी रमेश वांजळेचे आपले जे खडकवासल्याचे आमदार होते ते त्यांच्या अंगावरती धावून गेले होते, त्यांच्या कानशिलामध्ये सुद्धा लगावली होती. कारण की मुळामध्ये ते ज्या समाजातनं येतात त्या समाजाला धरून आणि त्यांचा जो पक्ष आहे समाजवादी पक्ष, तो ज्या विचारांचा पक्ष आहे त्या ठिकाणी हे विचार रुजवणं की ह्या विचाराचा पुनर्विचार करणं ही त्यांची वैयक्तिक आगतिकता किंवा त्यांची वैयक्तिक अडचण असू शकते. त्या पद्धतीने ती त्यांची ती जी लाईन आहे ती लाईन ते ओढत असतात. आणि त्याला या राजकीय लोकांनी आता बीजेपी सारखा पक्ष ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी आव त्यांच्या आवाक्यात आलेल्या आहेत त्यामुळे त्या पद्धतीने ते रिॲक्ट करतात. ह्याच्यापेक्षा वेगळं अजून काही नाही आहे ते त्याच्यामध्ये.
पण आजो अबू आझमींचं जे काही वक्तव्य आहे ते कितपत म्हणजे लोकांना, म्हणजे बाकीचे अजून बरेचसे काही नेते, जितेंद्र आव्हाड झाले, असे अनेक नेते आहेत, काही महाराजांबद्दल काहीतरी बडबडत असतात किंवा इतर महापुरुषांबद्दल काहीतरी बोलत असतात, यांच्या विरोधात काही कठोर पावलं शासनाने उचलायला पाहिजेत का असं काय तुम्हाला वाटतं का?
नाही, याच्यामध्ये कठोर पावलं उचलणार काय तुम्ही? कायदा कायद्याचं काम करतोय आणि त्याच्यामध्ये आता राज्यकारणामध्ये वाचाळवीरांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळं हा तो ज्याचा त्याचा वैयक्तिक नैतिकतेचा भाग आहे की कुणी महाराजांविषयी किंवा इतर बाकींच्या गोष्टींविषयी कसं काय किती त्या गोष्टीची आत्मीयता आणि गरिमा राखून बोलावं, या ज्या त्या त्या राजकारणाचा प्रश्न आहे. Abu Azmi लोक अजूनही बोलत राहणार. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्राची जी गरिमा आहे आणि महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्या सगळ्या गोष्टींना अनुसरून आपल्या राजकीय नेत्यांनी सुद्धा त्या गोष्टीला रिॲक्ट व्हावं आणि नाही त्या गोष्टींबाबतीत रिॲक्ट न होता त्या गोष्टी जर तुम्ही नुसत्या म्हणजे इग्नोर जरी केल्या तर त्या त्या गोष्टीचं ते उत्तर दिल्यासारखंच आहे, जेणेकरून राजकीय परिस्थिती आणि सामाजिक सलोखा या गोष्टी स्थिर राहतात आणि ते समाजासाठी जास्त उपयुक्त आहे.
हम्म. अबू आझमींनी ज्यावेळेस हे वक्तव्य केलं आणि त्यांचं निलंबन केलं सभागृहातून, त्यानंतर त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष जे आहेत अखिलेश यादव, त्यांनी त्यांचं त्यांची पाठराखण करताना एक्सवर पोस्ट केली. म्हणजे एकंदरीत संपूर्ण त्यांची की सहमती असल्यासारखं ते होतं.
नाही, मी माझ्या उत्तरात तुम्हाला अगोदर सांगितलं ना, समाजवादी पार्टीची ती लाईनच आहे. समाजवादी पार्टी ज्या समाजाच्या मतांच्या पुरस्कृत गोष्टींवरती चालते तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पक्षाध्यक्षांना भावणार आहेत, मग ते पक्षाध्यक्ष त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे स्वाभाविक आहे.
जितेंद्र आव्हाडांचं पण सर मध्यंतरी जे वक्तव्य झालं होतं त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे ते म्हणले होते की महाराजांची हाईट कमी होती आणि औरंगजेब होते म्हणून महाराज होते असं.
नाही, आपण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, शिवाजी महाराजांबद्दल जे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे याच्याबद्दल कुणीही कुणीही मी म्हणतो या पृथ्वीवरती आणि या महाराष्ट्रामध्ये एक चकार अक्षरही अशा पद्धतीचं कधीच बोलू नये, कारण की ती आपली गरिमा आहे. आणि महाराजांबद्दल ज्याला कुणाला काही अशा पद्धतीचं बोलणं कितपत त्यांनी का बोलावं हा फार मोठा मी संशोधनाचा विषय, पण त्या गोष्टी वारंवार चर्चेतही नाही आल्या पाहिजेत. आणि माणसाने अशा राजाच्या बाबतीमध्ये मानसिकरित्या शारीरिकरित्या नतमस्तक होण्याशिवाय दुसरं काही न करता या गोष्टी जरी करत राहिल्या आणि त्यांचे विचार जरी पुढे नेत राहिले तरी आपल्याला ते पूरक आहे. तर त्या गोष्टीचं असं न करता महाराजांनी आतापर्यंत काय केले आणि महाराजांचे जे कर्तृत्व आहे त्या गोष्टींना अनुसरून त्या गोष्टीची पेरणी केली पाहिजे. राजकीयरित्या महाराजांचं नाव घेऊन स्वतःची राजकीय पोळी भाजणारी ही जी काही मंडळी आहेत यांनी या गोष्टींचा वारंवार विचार केला पाहिजे.
हम्म. जितेंद्र आव्हाड पण अशा काही गोष्टी बोलून पब्लिक स्टँड करतात असं तुम्हाला वाटतं का?
आता प्रत्येक हे काय झालेलं आहे सनी सर, प्रत्येक राजकीय नेत्याला स्वतःची टी आर पी आणि स्वतःचं जास्तीत जास्त लाईमलाईटमध्ये कसं राहता येईल याचं त्यांचं लक्ष असतं आणि त्या पद्धतीचे स्टंट ते करत असतात.